ला हजारो पोरांवरती गुन्हे दाखल झाले माता मावल्या सुद्धा रस्त्यावरती पण पूर्वी असं होतं की राजाला दया यायची पण आताच्या राजाला फक्त स्वार्थ आणि सत्ताच दिसते पण मी नाशिक शहरातून महाराष्ट्रातल्या समाजाला सांगतो की यांनी जर असे अन्यकारक निर्णय घेतच राहिले जाणून बाजून निवडणुकांच्या आचारसंहितेच्या नावाखाली पुन्हा पुन्हा मराठ्यांचे प्रश्न जर दाबून ठेवले तर यांचा जीव हा सत्ते राजकारण्याचा जीव सगळ्यात जास्त गुलालात असतो आणि मग गुलाल आयुष्यभर लागू द्यायचा का नाही हा मराठ्यांनी निर्णय घेणं आता अत्यंत गरजेचं आहे कारण हा शेवटचा क्षण आहे आता मराठा समाजाच्या पत्रात पडणारं आरक्षण जर मराठ्यांच्या पोरांना मिळवून द्यायचं असलं आणि सरकारनं जर जाणून बुजून पुन्हा एकदा निवडणूकच लादली आणि आपल्या सगळ्या स्वयंची अंमलबाजावणी नाही केली तर यांचा जीव आपल्याला ओळखावा लागणार हे नेमका कशा आहे तर प्रत्येक राजकारण्याचा जीव हा सत्तेत गुतलेला आहे सत्ता आणि त्याभोवती फिरणारे सगळे त्यांचे चक्र आर्थिक असतील सामाजिक असतील सगळे त्यांना गुलालच न लागू देणं हे मराठ्यांना काम करावं लागणार जर हा समाजाची नाराजी लाट जर मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्य केंद्रांना अंगावर घ्यायचे नसेल तर त्यांना सगळ्या स्वयंची अंमलबजावणी करून गॅजेटचं जे सहा विषय राहिले ते घ्यावं लागणार आहे त्यांना असं अन्यायकारक निर्णय लादून चालणार नाही समाजावरती कारण आज करोडोनं समाज हा रस्त्यावर आज सात महिने झाले आणि त्यांची चेष्टा केल्यासारखं सरकार करणार नाही नसता समाजाला नावीला जाणं निर्णय बदलावा लागणार आहे